नमस्कार मित्रांनो, मी दत्तानंद पालनकर, Maharashtra App Base टॅक्सी चालक मालक सेनेचा जनरल सेक्रेटरी आणि शालिनी कॅब्स कंपनीचा डिरेक्टर. चालक मित्रांनो, आज मी तुम्हा सर्वांना जागरूक करण्यासाठी आणि एक अत्यंत महत्त्वाची माहिती देण्यासाठी आलो आहे. आपण पाहतोय की अनेक संघटना स्वतःला ॲप बेस्ड संघटना म्हणवतात, पण वास्तव काय आहे माहितीये का? या संघटना ओला, उबर, रॅपिडो सारख्या कंपन्यांवर अवलंबून आहेत. या संघटना लाचार आहेत. त्यांच्याकडे संपाच्या पुढे कोणताही विचार नाही. त्या आपल्याला न्याय देऊ शकत नाहीत, कारण जोपर्यंत कंपनी सरचार्ज मॉडेलने रेट कमी जास्त करत राहील, तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. कधी तुम्ही लक्ष दिलंय का, या डायनामिक प्राइसिंग, सरचार्ज आणि लो फेअरच्या खेळात कोण जिंकतो? कधीकधी आपली गाडी एका तास चालते, पण कमाई फक्त काही रुपयांची होते. हे सगळं अल्गोरिथमचं गणित आहे, ज्यात फायदा नेहमी ॲप कंपन्यांचा, तोट्यात आपण चालक. जोपर्यंत सरकार काळी पिवळी रिक्षाप्रमाणे फिक्स रेट ठरवत नाही, तोपर्यंत चालकाला न्याय मिळणार नाही. मित्रांनो, Maharashtra App Base टॅक्सी चालक मालक सेना गेले पंधरा वर्षांपासून चालक समाजासाठी काम करत आहोत. Maharashtra App Base टॅक्सी चालक मालक सेना ही केवळ संघटना नाही, ती चालकांना रोजगार देणारी चळवळ आहे. आम्ही चालकांना देतो free app, Shalini Cabs partner app, ज्यात कुठलाही कमिशन नाही, कुठलाही प्लॅटफॉर्म चार्ज नाही. फक्त एकशे दहा रुपये वार्षिक मेंबरशिप घेऊन तुम्ही आमच्या परिवारात सामील होऊ शकता. जर तुम्हाला सरकारला आपली ताकद दाखवायची असेल, तर सर्व चालकांनी एकाच संघटनेत, Maharashtra App Base टॅक्सी चालक मालक सेनेत सामील झाले पाहिजे. शालिनी कॅब्स, महाराष्ट्राची आपली ॲप आधारित सहकार टॅक्सी सेवा. ही सेवा Maharashtra App Base टॅक्सी चालक मालक सेनेशी संलग्न म्हणजे सहकार पद्धतीने चालणारी आहे. येथे सर्व महत्त्वाचे निर्णय, जसे की रेट ठरविणे, नवीन ठराव मांडणे, हे संघटनेतील मेंबरांच्या मेजॉरिटीने ठरविले जातात. फिक्स रेट, बिना कमिशन, सरकारने ठरविल्याप्रमाणे: एर्टिगा चौतीस रुपये प्रति किलोमीटर, स्विफ्ट डिझायर किंवा ह्युंडाई औरा एकतीस रुपये प्रति किलोमीटर, वॅगनार अठ्ठावीस रुपये प्रति किलोमीटर. चालकांसाठी खास सुविधा: पाच लाख हेल्थ इन्शुरन्स, दहा लाख टर्म इन्शुरन्स, जो दरवर्षी पाच टक्के वाढीसह असेल, मुंबईत फ्री टोईंग सेवा आणि प्रमुख ठिकाणी फ्री पार्किंग सुविधा. आजच इतर कंपनींचे ॲप डिलीट करा आणि Shalini Cabs partner app download करा. ही सेवा फक्त महाराष्ट्रातील टी आर लायसन्सधारक व पंधरा वर्ष वास्तव्य असणाऱ्या चालकांसाठीच आहे.
जर चालकांसाठी एक नवी दिशा, शालिनी कॅब्स. काही चालक मित्रांना शालिनी कॅब्स फिक्स पॅकेज अंतर्गत त्या चालकाची गाडी चालो वा न चालो, महिन्याचे फिक्स व्यवसायाची गॅरंटी दिली जाते. ग्राहक प्राप्त करण्यासाठी शालिनी कॅब स्वतःच्या खर्चाने डिस्काउंट देते. तसेच गुगल, फेसबुक, इंस्टाग्राम आणि इतर माध्यमांवर जाहिरात सुरू आहे. आमचा उद्देश स्पष्ट आहे. पुढील एक महिन्यात एक हजार चालकांना फिक्स पॅकेज देण्यात येईल. पण हे शक्य होईल फक्त आणि फक्त सर्व चालकांनी शालिनी कॅब्सला साथ दिली तरच. जर तुम्हाला न्याय, हक्क आणि रोजगाराची हमी हवी असेल, तर आजच सामील व्हा महाराष्ट्र ॲप बेस्ड टॅक्सी चालक मालक सेनामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.